सुट्टीचा वापर अगदी उत्तमरित्या कसा करावा हे आहोंकडून शिकावं. प्रितीशला ख्रिसमसची सुट्टी नाही आहे, बट आहोंना मात्र आहे. आज आहे बुधवार, तर आहोंनी इकडं काही काम काढलं आहे. जिथे व्हॅक्यूम क्लीनर ठेवतो आम्ही वॉश बेसिनच्या खालच्या कप्प्यामध्ये, तो कप्पा त्याने क्लिनिंगला काढला आहे आणि रिपेअरलासुद्धा. थोडासा काहीतरी डिफेक्ट झाला होता तिथे. आणि हा बघा, हा आमचा सगळ्यात घरातला सुखी प्राणी. मस्त स्कूलमधून आल्यानंतर छान खाल्लं आहे आणि निवांत गडी झोपलेला आहे. <laughs> पाच वाजता आहेत, हे बघा पाच वाजून पाच मिनिटं. आणि माझं काय सुरू आहे, मी स्वयंपाकाची तयारी करते इकडे, पण आजच्या नाही, उद्यासाठीची ही तयारी आहे. उद्या गुरुवार आणि तुम्हाला माहिती आहे, जे कोणी माझे नेहमी व्लॉग बघत आले आहेत की दिवाळीतलं माझं लक्ष्मीपूजन बाकी होतं. तर गुरुवारी, शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला, देवीच्या पूजेसोबत मी लक्ष्मीपूजनही करून घेणार आहे आणि त्याच्यासाठी नैवेद्याला पुरणपोळी करणार आहे. आज फक्त मी डाळ शिजवून ठेवणार आहे, पुरण मी उद्याच करणार आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी. तर त्याचीच ही तयारी मी इकडं करते. आज माझी थोडीशी तब्येत डाऊन आहे आणि असते ना मैत्रिणींनो, आपण नेहमीच रोजच एकाच एनर्जीने नाही राहू शकत. सर्दी येण्या अगोदर जसं डोकं जड होतं ना, अगदी भुवयांच्या जवळ असं जड जड होतं आणि दुखायला लागतं, तसा काहीसा प्रकार होता. तर आहो बोलले मस्त मसाला चहा बनव, म्हणून मी चहा बनवते. आणि ही जी उडांची कुटणी बघताय ना, ही काही कामाची नाही आहे बरं का, अजिबात काही कामाची नाही. ही आहोंची हौस की नाही मला वेलचीसाठी सेपरेट हवी आहे, तू लोखंडाची वापरते, त्यामध्ये लसूण वगैरे ठेचते, मग मला अजिबात लसूणवाली नको आहे. तर ती सेपरेट ही खास चहाच्या मसाल्यांसाठी आहोने डीमार्टमधून आणलेली ती कुटणी आहे. तर ती आणि आहो हे दोघांचं जमतं, माझं नाही जमत त्या कुटणीसोबत. बघितलं ना तुम्ही, अजिबात तो मसाला बारीक झालेला नाही, बट मी तसाच टाकून दिलेला आहे. आणि इथे हे काय चालू आहे, हा जो झाऱ्या आहे ना, याला ना प्रॉपर एक डेडिकेटेड स्पेस नव्हती, तर त्यालाच एक सेपरेट छान अशी स्पेस करते मी. इथे मी सुरुवातीला हे हुक अडकवलं होतं, जे बिलकुल यूजमध्ये येत नव्हतं, ते आहोनी काढून टाकलं. आणि आता हे नवीन डीमार्टमधून आणलेले हेसिव हुक्स आहेत, जे खरंच खूप कामाची चीज आहे. तर मी आहोंना काय म्हणत होते, हे साईडचं प्लॅस्टिक आहे ना ते काढा आणि राऊंड जो आहे ना मधला तेवढाच लावा, तो छान दिसेल. पण आहोंचं म्हणणं असं आहे की साईडचं जे प्लास्टिक आहे ना ते सपोर्ट करतं आणि या व्यतिरिक्त तुला इथं काही जड अडकवायचं वाटलं तरीही तुला अडकवता आलं पाहिजे, आणि म्हणूनच त्यांनी ते ॲज it is चिपकवलेलं आहे as per my direction. Okay, कारण किचन कोणाचं आहे? माझं. मग रूल कोणाचे असतील? माझे. बट काम कोण करणार?
<laughs> काम नाही हो, मदत करतायत आहो. तसंही हे काम मीही करू शकले असते, पण त्यांचं म्हणणं नाही, तुझ्यापेक्षा ॲक्युरसीनं मी करून देतो, तू बाजूला हो. बरं ते जाऊ द्या. मी ना डीमार्टमधून माल भरला, बट त्यानंतर मला हे काम करण्यासाठी वेळच मिळाला नव्हता. तर आज माझ्याकडे वेळ आहे, कारण रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे पनीर रोल आणि त्याला जास्त काही वेळ नाही लाग लागत. म्हणून मग मी इकडे हे जे मसाले भाजायचे बाकी राहिले होते ते करायला घेते आहे. धने जिरे मी याची जी पावडर आहे ती मी नेहमी घरीच बनवते आणि हो पंधरा दिवसातून एकदा बनवायची, म्हणजे छान फ्लेवर असतो त्याला, मस्त सुगंध असतो. आणि ही कसुरी मेथी, कसुरी मेथी डीमार्टमधून मी जे काही मोठं पॅकेट मिळतं ती आणते आणि अर्धी अर्धी म्हणजे हाफ हाफ पॅकेट एका वेळेला फक्त हाफ पॅकेटच ते भाजते आणि मस्त हाताने चुरून ठेवून देते. म्हणजे ऐन वेळेला स्वयंपाकामध्ये आपल्याला इझिली ते अवेलेबल असतं, वेळ वाचतो. साईड बाय साईड लगेचच मी पनीर रोल्सची सुद्धा तयारी करते. भाज्या सगळ्या वॉश करून घेतल्या ज्या लागणार आहेत, जसं की शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा वगैरे, आणि हे बारीक करायला घेतलं. तोपर्यंत आहोंनी मस्त मला एक नारळ फोडून दिला ओला आणि खोबरंसुद्धा त्याचं काढून स्वच्छ धुवून दिलं. उद्या मी जी काही कटाची आमटी बनवणार आहे ना, त्या आमटीची ही तयारी आहे. नारळ बरं का, कारण ओल्या नारळाची कटाची आमटी आहोंना खूप आवडते आणि टेस्टी बनते ती. चला इकडे धने जिरे पावडर बनवून झालेला आहे. तुम्ही पाहिलं की भाजताना मी सेपरेट भाजलं, बट मिक्स करून एकत्रच पावडर बनवली आणि एकाच जामच्या बॉटलमध्ये ठेवून दिली. आता ती वापरायला रेडी झाली. आणि ही कसुरी मेथी, कसुरी मेथी थोडीशी भाजली गेली ना की पॅन पॅनमध्ये ॲज it is मी ठेवून देते गॅस बंद करून, म्हणजे छान कडक होते आणि ती अशी हातानंच स्मॅश होते. हिला मिक्सरला लावायची गरज नाही, अदरवाईज ही पूर्णपणे भुगा होऊन जाते. फक्त हातानंच तिला चुरली. आणि आता मी ना डाळ धुवून स्वच्छ ठेवून दिली होती, अर्धा एक तास झाला असेल, आणि हिला ना मी आता शिजवून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे काय ट्रिक्स असतील तर नक्की माझ्यासोबत शेअर करा कॉमेंटमध्ये, की ही डाळ मी नेहमी कुकरला लावल्यानंतर बाहेर का पाणी येतं, सगळा कुकर माझा हॉब का बरं हा घाण होतो नाही समजत. आणि म्हणूनच म्हणूनच हे मी आदल्या दिवशी काम करते आहे, कारण दुसऱ्या दिवशी जर का डाळ शिजलेली रेडी असेल ना तर मी डायरेक्ट पुरण करायला घेऊ शकते आणि जो काही ओटा आणि हॉब घाण होणार आहे ना तो उद्या नाही होणार, आजच होईल. म्हणजे मला तो आज क्लीनही करून घेता येईल उद्यासाठी. आणि तुम्ही पाहिलं होतं की मी डाळ शिजत घालताना त्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं तेलही घातलं होतं, जेणेकरून ते पाणी बाहेर येऊ नये. तरीसुद्धा ते आलेलं आहे, पुढे तुम्हाला मी दाखवतेच. त्या अगोदर इथे पनीर रोल बनवण्यासाठी पनीरचे क्यूब करून घेतले, तिखट, मीठ, धनेजिरे पावडर, थोडासा गरम मसाला, दही आणि बाकी तुम्हाला कोणतेही मसाले टाकायचे असेल तर यामध्ये तुम्ही टाकू शकता. मस्त होतो हा असा पनीर रोल आणि पटकनही होतो.
हे बघा कुकरची अवस्था आणि माझ्या हॉबची अवस्था. आणि हे असं नेहमी होतं बरं का, नेहमी जेव्हा केव्हा पुरणपोळीसाठी मी डाळ शिजवते तेव्हा हे होतंच हमखास. तर हे होऊ नये म्हणून काही ट्रिक असेल तर सांगा. मला असं वाटतंय की कुकर छोटा होतोय आणि त्यामध्ये डाळ जास्त झाली की काय, पण मी हे खूप वेगवेगळ्या प्रकारे करून पाहिलं आहे, नेहमी होतंच माझ्याकडून हे असं. कुकरही बदलून पाहिलं आहे. बरं, मी ना जे काही पनीर रोलसाठी रोटी बनवायची आहे ना त्याच्यामध्ये ना मैदा थोडासा मिक्स केला आणि मॅक्झिमम गव्हाचं पीठ, कडक तेलाचं मळून घातलं, मीठ टाकलं आणि मळून ठेवून दिलं होतं भिजायला पीठ. आता मी इक्वल गोळे करून घेणार की किती रोल बनवायचे आहेत त्या हिशोबाप्रमाणे. पनीर रोलचं स्टफिंग बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये मॅरिनेट केलेलं पनीर ॲड केलं आणि अद्रक लसूणची पेस्टही ॲड केली. आणि ही पेस्ट आहे ना ही यामध्ये ॲड न करता मॅरिनेट करतानासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आणि नंतर वरून ह्या साऱ्या भाज्या भाज्या या थोड्याशा कच्च्या कच्च्याच ठेवायच्या, कारण छान लागतात रोलमध्ये. आणि यामध्ये आता मी कुठलेही सॉसेस या स्टेजला ॲड नाही करणार आहे. जेव्हा आपण रोल असेंबल करणार त्यावेळेला त्यामध्ये मी फक्त केचप ॲड करणार आणि थोडंसं तिखटवाला तो सॉस ॲड करणार. मागे पण एकदा मी व्लॉगमध्ये हा असा पनीर रोल शेअर केला होता, कारण अधेमध्ये ना प्रितिशला मूड होतो आणि लहान मुलांना हे असं काहीसं करून दिलं त्यांच्या मर्जीप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर खुश असतात. तसंही बिचारा माझा प्रितिश बाहेरचं त्यानंही आमच्यासोबत खायचं बंद केलं आहे, नाही मागत तो. पण जेव्हा क्लास असतो ना त्याचा फाउंडेशनचा आणि त्याला घ्यायला गेलो आम्ही की येताना त्याला पनीरचं म्हणजे रोल मिळण्याचं शॉप दिसतं, मग त्याला आठवण होते की नाही मला रोल हवा आहे, मग घरी येऊन असा त्याला बनवून द्यावा लागतो. तर तेच झालेलं आहे. बघू शकता लाटून घेतलं मी आणि छानपैकी त्याचा रोल व्यवस्थित करून पुन्हा आपल्याला गोळा करून लाटून घ्यायचा आहे. रोलसाठी जी काही रोटी बनवली आहे ना ती मी याच तव्यावरती अशी भाजून घेते, कारण हा तवा एकदम असा याचा सरफेस फ्लॅट आहे, त्यामुळे अशी छान भाजून घेता येते, अगदी लेअर सुटतात मग याला. आजची थोडीशी चपाती पातळ झाली आहे त्यामुळे लेअर कमी आहेत. आणि हे बघा हे स्टफिंग हे अशा पद्धतीनं रेडी झालेलं आहे. पटकन बनतं हे, जास्त वेळही नाही लागत आणि टेस्टीही असतं, हेल्दीही असतं, कारण खूप साऱ्या भाज्या आणि पनीर आपण ॲड यामध्ये ॲड केलेलं आहे. खाकरा ज्या पद्धतीनं भाजतो ना आपण त्या पद्धतीनं ही चपाती भाजून घेतली आहे, त्यामुळे थोडीशी कडक होते. अगदी थोडासाच मैदा मी त्यामध्ये मिक्स केला आहे, गव्हाचंच मॅक्झिमम पीठ आहे यामध्ये. आणि हा अशा पद्धतीनं असेंबल करून घ्यायचा. काही नाही, फक्त यावरती केचप आणि तिखटवाला चिलीवाला सॉस मी टाकलेला आहे. मस्त प्रितिशही खुश आणि आम्हीही खुश. प्रत्येकी दोन दोन तीन तीन रोल आपण घरचे म्हणजे जेवणाच्या वेळेला डिनरमध्ये खाऊ शकतो आरामात, कारण हे इतके मोठे नाही आहेत, छोटे छोटे आहेत.
असं आवडीचं करून दिल्यानंतर चेहरा अगदी बघण्यासारखा असतो हां, पण कॅमेरा सुरू आहे म्हटल्यावर रिॲक्शन बिलकुल नाही हां. तर चला आता ना आम्ही न- निघणार आहोत.
ए प्रितीश, इकडे बघ इकडे. नऊ पर्यंत परत येऊ आम्ही. मला घेताय खेळायला? बघू, हा बघू कसं खेळताय. हा, अरे काय राव, खेळा ना जरा चांगलं. रात्रीचे साडेआठ होत आहेत आणि रविवारी जे काही जमलं नाही ड्रेस मटेरियल स्टिच करायला द्यायचं किंवा ब्लाऊज घ्यायला जायचं, ते आज आम्ही करायला निघालोय. हॉर्न दे, हॉर्न दे याला. चला बघूया की कसे शिवलेत माझे ब्लाऊज. मला पण खूप क्युरियोसिटी आहे, बट मी आळस म्हणा किंवा वेळ कमी पडतोय म्हणा, मला ना असं वाटतं की चोवीस तास कमी आहेत, कारण माझे जास्तीत जास्त तास बहुतेक झोपण्यात जात आहेत. काय आहो आहोंच्या मते, आहोंच्या मते आ नाही, इतकं काही नाहीये, मी जास्त झोपत नाही, पण कंटाळा करते बाहेर जायचा. या सगळ्या कामांमधून ना अं, असं वाटतं की नको. मग अहो म्हणतात, अगं गड कधीतरी उतरत जा, खाली उतरत जा. तर मी आज फायनली उतरली आहे तीही आहोंच्या सोबतच. आणि त्या म्हटलं गाडी माझ्याकडे, तर ॲज युजल आहोंनी दिली नाही. अंधार झालाय, आज माझी तब्येत पण थोडी बरी नव्हती, सर्दी होणार असं वाटायला लागलंय आणि त्यामुळे ना डोकं थोडंसं जड आहे, जाम आहे इथे इथे. आता बरी आहे पण मी विदाऊट टॅबलेट दुखायचं थांबलंय.
कधीचे मी हे ब्लाऊज स्टिचिंगसाठी दिली आहेत, बट मला जायचंच झालं नव्हतं. गेल्यानंतर लगेचच मला माझा ब्लाऊज दिसला म्हणून मी तो काढून घेतला आहे. त्या भैयाची वाटसुद्धा नाही बघितली. हे बघा, ही दिवाळीची साडी जी मी मुलचंदमधून आणली होती आणि बऱ्याच जणींना ती आवडली होती. अगदी स्वस्तात मस्त अशी ही साडी. आता बघूया, उद्या मी नेसणार आहे हीच साडी ब्लूवाली. आणि मेजरमेंटसाठी मी माझा येलो ब्लाऊज दिला होता, ज्याचं फिटिंग मला खूप आवडतं. खरं तर यांच्याकडे शिवलेले सगळेच ब्लाऊज फिटिंगसाठी माझे मस्त बसतात. खरं तर खूप कंटाळा आलेला आणि डोकंही जड होतं, बट उद्या जर का जास्तीची डोकेदुखी नको असेल तर हे आज मला करणं खरंच गरजेचं आहे. आणि तसंही आता मला बरं वाटत होतं. मी जाऊन ब्लाउजेस वगैरे घेऊन आले आणि आल्यानंतर पटकन पहिल्यांदा लगेचच हा हॉब क्लीन करायला घेतला आहे, कारण ही अशी अवस्था हॉबची मी उद्या सकाळी नाही बघू शकत. तसंही कितीही काहीही होऊ द्या, अगदी रेअरली माझं किचन क्लीन करायचं राहून जातं, पण most of the time me clean करूनच झोपते. आणि जेव्हा असं काहीसं होतं तर हे असं नाही ठेवू शकत आपण, कारण ते एकदाचं सुकलं पूर्णपणे. तसंही आत्ता ते सुकलं होतं बऱ्यापैकी. बट या हॉब क्लिनिंगचा एक रूल आहे, तो गरम गरम आपण लगेच क्लिनिंगला नाही घेऊ शकत.
म्हणूनच मी ते मगाशी नाही घेतलं. अदरवाईज काय करावं लागलं असतं मला, त्याच वेळेला कुकर बाजूला करून लगेचच ते चालू स्वयंपाकामध्ये क्लीन करावं लागलं असतं. पण मी ती रिस्क नाही घेत, उगाच हॉबला काही प्रॉब्लेम नको. गेली अडीच वर्ष झालं मी तो हॉब वापरतीये आणि बिलकुलच त्याचा मेंटेनन्स कधीही निघालेला नाही. टच वूड. मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन आणि एकदाही एकदाही आम्ही सर्व्हिसिंगवाल्याला बोलवलेलं नाही. सुरुवातीला जेव्हा मी हॉब बसवायचा डिसिजन घेतला आणि त्याची शॉपिंगही केली, मला खूप जणांनी समजावलं होतं की नको करू असं, अगदी घरच्यांनीसुद्धा की कशाला हवाय तो हॉब, वरची शेगडी घ्यायची. पण हौस नावाची, इच्छा नावाची काही एक चीज असते ना, की आम्ही दोघांनी मिळून हे स्वप्न पाहिलेलं होतं की जेव्हा केव्हा आपलं असं स्वप्नातलं घर बनेल तेव्हा व्हाईट किचन ओटा असेल आणि तो किचन ओटा कट करून त्यामध्ये असा बसलेला हॉब असेल. आणि तेच आम्ही स्वप्न इथे पूर्ण केलं होतं. त्यावेळेला मी कोणाचाही विचार केला नाही, कारण मला माहिती होतं, माझ्या स्वतःवरती माझा कॉन्फिडन्स होता की मी खूप व्यवस्थित वापरते गोष्टी, त्यामुळं त्याचा मेंटेनन्स किंवा त्याला प्रॉब्लेम येईल असं होणारच नाही याची मला खात्री होती आणि तसंच झालेलं आहे. जर का मैत्रिणींना तुम्हालाही बसवायचं असेल तर बिनधास्त बसवा, काहीही इश्यू करत नाही हा हॉब. मी किचन ओटा क्लीन केला की आहोंचं हे रोजचं ठरलेलं काम असतं. हे काम यांच्याकडे आहे, बदाम भिजत घालणे. सांगा बरं कितीसा असा वेळ गेला, जस्ट दहा मिनिटाचं काम झालं की नाही चकाचक किचन. उगाच कंटाळा करतो आपण कधी कधी, हे सगळं मनावरती डिपेंड असतं. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.